नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दुपारच्या जेवणामधील भाजीचा सहावा प्रकार म्हणजे झणझणीत अशी गावरान पद्धतीने कच्च्या पिठाच्या पाटवड्यांची रस्सा भाजी बनवली आहे. अचानक कोणी पाहुणे आले किंवा भाजीला घरामध्ये काही नसताना तुम्ही अशी घरातील उपलब्ध साहित्यामधून अगदी गावरान पद्धतीने ही भाजी बनवू शकतात. अतिशय चविष्ट लागते. चला तर मग वेळ न घालवता झटपट कच्च्या पिठाच्या पाटवड्यांची रस्सा भाजी बघूयात. तर सर्वात आधी आपण वाटण बनवणार आहोत. तर गॅसवर अशी एक जाळी ठेवायची, त्यावर मीडियम आकाराचा कांदा आणि अर्धी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. तर सुकं खोबरंच यासाठी वापरायचं आहे. आता हे खोबरं आणि कांदा लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना घाई करायची नाही आहे. तर आता खोबरं लवकर भाजलं जातं. खोबरं भाजलं गेलं की काढून घ्यायचं आहे. गावाकडे हे कांदा खोबरं चुलीवर भाजलं जातं, त्यामुळे त्याला एक छान स्मोकी फ्लेवर येतो. तुम्ही अशा प्रकारे कांदा खोबरं भाजून बघा, मस्त भाजी लागते. कांदा भाजला गेला की तो काढायचा आणि अर्धी लसणाची गड्डी आहे तीसुद्धा मी अशी भाजून घेतलेली आहे. कांदा खोबरं लसूण भाजलं गेलं की एका ताटामध्ये काढायचं आणि रूम टेम्परेचरवर मात्र ते गार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण एक सुका मसालासुद्धा बनवणार आहोत, ज्यामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. अगदी फ्रेश मसाले वापरणार आहोत. तर पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे जिरं घ्यायचं आहे, चार लवंगा घ्यायच्या आहे, त्याचबरोबर एक तुकडा दालचिनीचा आणि दोन लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा खसखससुद्धा टाकायची आहे. हे मसाले फक्त गरम होईल इतपतच आपल्याला भाजायचे आहे. एक चमचा तीळसुद्धा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या स्टेजला यामध्ये धनेसुद्धा टाकू शकतात, पण मी धना पावडर वापरणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी धने वापरले नाही. पण तुमच्याकडे धने असतील तर अवश्य ते सुद्धा भाजून यामध्ये टाका. आता रूम टेम्परेचरवर हे मसाले गरम गार झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि याची पावडर तयार करायची आहे. गावाकडे याची छान पाटावराट्यावर पावडर केली जाते, खूप छान लागते. आता आपण जे भाजून घेतलेलं कांदा खोबरं आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही एकदा कांदा बघा किती छान अगदी आतमध्येपर्यंत शिजलेला आहे, एवढा छान हा भाजला गेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि याचं वाटण तयार करायचं आहे. गावाकडे पाटावराट्यावरच हे वाटण केलं जातं, त्यामुळे याला चव खूप छान लागते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा हे वाटण आपलं रेडी झालं आहे. आता पाटवड्यांसाठी आपण एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ, थोडीशी हळद, एक छोटा चमचा लाल तिखट टाकायचा आहे, एक छोटा चमचा धना पावडर, थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचं आहे, एक छोटा चमचा जिरे टाकायचं आहे, चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा भरून ओवा टाकायचा आहे आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आधी आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मग यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाणी टाकू नका कारण क्वांटिटी आपली ही कमी आहे. दुपारच्या जेवणात चार व्यक्तींना ही भाजी पुरेशी होते. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा मळून थोडासा आपण हा रेस्ट करायला ठेवणार आहोत. शेवटी थोडंसं तेल लावायचं अजून याला आणि मळून घ्यायचं आहे. हा रेस्ट होतोय हा गोळा पाटवड्यांचा, तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये मी दोन मोठे चमचे इतकं तेल घेतलं आहे आणि एकीकडे पाणीसुद्धा गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचं आहे आणि दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. अशा प्रकारे तेलात तिखट टाकून घेतलं की या भाजीला रंग छान येतो. फक्त तिखट जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आणि लगेचच आपल्याला यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे तयार केलेलं. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लवंग, दालचिनी टाकली त्यामुळे दुसरे मसाले यामध्ये टाकायची आवश्यकता नाही आहे. अगदी थोडीशी पाव चमचा इतकी हळद टाकलेली आहे. आता हे वाटण मात्र आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण या ठिकाणी शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी माझी धना पावडर टाकायची राहिली होती तर दोन चमचे मी धना पावडर टाकली आहे. पुन्हा एकदा मिक्स करते आणि याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर माझी आई तर याच पद्धतीने ही भाजी बनवते, खूप चविष्ट लागते. आता यामध्ये छान तेल सुटलं वाटणाला की पाणी टाकायचं आहे. तर साधारण तीन कप इतकं मी यामध्ये पाणी टाकलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ह्या भाजीला तर्री छान येते आणि एकसारखी मिळून येते भाजी. यामध्ये चवीनुसार लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे. इकडे भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण पाटोड्या तयार करायला घेऊयात. तर तयार केलेलं पाटोड्यांचं पीठ आपल्याला एकदा मळून घ्यायचं आहे. याचा छोटा गोळा करायचा आणि पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. माझी आई खिशीच्या पाटोड्यासुद्धा खूप छान करते, त्या तर खूपच चविष्ट तयार होतात. कोणी पाहुणे आले की आमच्याकडे पूर्वी नेहमी हा मेनू असायचा, खिशीच्या पाटोड्या किंवा डाळीचे वांगे. आता ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. सर्व पाटोड्या एकदा आपल्याला लाटून तयार करून घ्यायच्या आहे आणि मग त्या आपल्याला भाजीमध्ये सोडायच्या आहे. तर इथे महत्त्वाची टीप, भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. चांगली खळखळून उकळी आली की मग तयार केलेल्या पाटोड्या सगळ्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खायला अप्रतिम लागते. याला छान एकदा ह-, हलक्या हाताने मिक्स करायचं आणि अर्धवट असं यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाटवड्या शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी चांगली उकळवून घ्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गावरान पद्धतीने कच्च्या पिठाच्या पाटवड्यांची रस्सा भाजी करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.